रिक्षा योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यास दररोज 50 रुपये दंडाची आकारणी होणार आहे. शासनानं हे परिपत्रक ताबडतोब मागं घ्यावं. दंडाची सक्ती केल्यास रिक्षा टॅक्सी व्यावसायिक पासिंग विलंब दंड भरणार नाहीत, असा इशारा भाजपा वाहतूक आघाडीनं दिलाय. त्याबद्दलचं निवेदन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांना देण्यात आलं. राज्य शासनानं काढलेल्या परिपत्रकानुसार रिक्षा आणि टॅक्सी व्यावसायिकांना वाहनाच्या फिटनेस सर्टिफिकेट घेण्यास उशीर झाल्यास दररोज 50 रुपये विलंब शुल्क भरावं लागणार आहे. या आदेशाबद्दल वाहन चालक नाराज आहेत. रिक्षा व्यवसायासमोर अनेक अडचणी आहेत. अशावेळी विलंब शुल्कात झालेली वाढ परवडणारी नाही. त्यामुळं हा अध्यादेश शासनानं परत घ्यावा, या मागणीसाठी आज भाजपा वाहतूक आघाडीचे विजय गायकवाड, संजय केसरकर यांच्या नेतृत्वाखाली Kolhapur आतील RTO कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. मागण्यांचं निवेदन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांना देण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत रिक्षा आणि टॅक्सी चालक वाढीव विलंब शुल्क भरणार नाहीत, असा इशारा भाजपा वाहतूक आघाडीकडून देण्यात आला. यावेळी दिलीप बोंद्रे, गणेश मखरे, मकसूल शेख, दिलीप जाधव, सदाशिव कुंभार, दिलीप झोरे यांच्यासह रिक्षा व्यावसायिक आणि भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.